हल्ला बोल. अत्याचार पर, अन्याय पर, अत्याचार पर. आम्हाला न्याय, समता नगरला न्याय, समता नगरचे रस्ते दुरुस्त, इब्राहिम मस्जिदला न्याय. आंधळ्या नगरपालिकेचा धिकार, आंधळ्या नगरपालिकेचा, भैऱ्या नगरपालिकेचा. अरे बघता काय, अरे बघता काय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. बहुजन विकास अभियानाचा, बहुजन विकास अभियानाचा. आज आम्ही बहुजन विकास अभियान या सामाजिक चळवळीच्या वतीने या ठिकाणी इब्राहिम मस्जिद समतानगर येथील जे आजूबाजूचे रस्ते नाले आहेत ते तात्काळ काम हाती घ्यायसाठी आज आज प्रचंड असे हल्लाबोल आंदोलन आम्ही करत आहोत. गेल्या वर्षी 2024ला आम्ही प्रचंड असे बोंबले आंदोलन केलं, मात्र बोंबलून सांगून हल्लाबोल करून देखील नगरपालिका जाग येत नसल्यामुळे आज आमचं आंदोलन आहे. आमची मागणी आहे, रामाला 14 वर्षाचा वनवास होता, मात्र समतानगरच्या रहीमला 30 वर्षाचा वनवास आहे. आजपर्यंत इथला रहीम आज वनवासातून बाहेर आला नाही. नगरपालिका आमची विनंती आहे, हे लोक कर भरतात, हे लोक टॅक्स भरतात, हे लोक महाराष्ट्राच्या बाहेर नाहीत, तुमच्या नगरपालिकेच्या बाहेर नाहीत, मग यांना न्याय का नाही? इथले नाले रस्ते दुरुस्त का होत नाहीत? तुम्हाला उदगीरा संपूर्ण पैसा घालायला पैसा आहे, या ठिकाणी तुम्हाला पैसा घालायचा का पैसा नाही? मग नगरपालिकेची दुपटी भूमिका त्यांनी दूर करावी म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने, समतानगर रहिवासीच्या वतीने, कारण ते रहिवासी कंटाळले आहेत. 30-30 वर्षाच्या महिला आहेत, 40-40 महिला आहेत, बुजुर्ग आहे 60-60 वर्षाचे, गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये त्यांना पावसाळ्यात जावं लागत आहे. आता 10 ते 15 दिवसाला पावसाळा आहे. नगरपालिकेमध्ये विनंती आहे, तात्काळ नगरपालिकेचं काम नाही चालू केलं तर बहुजन विकास अभियान या हल्लाबोल आंदोलनानंतर प्रचंड असे कुलूप ठोको आंदोलन आम्ही हाती घेणार आहोत, सांगू इच्छितो. जय हिंद. समतानगर येथील नागरिकांना न्याय, आम्हा समतानगरचे रस्ते दुरुस्त, जागे व्हा, जागे व्हा, नगरपालिका जागे व्हा,
नगरपालिका जागे व्हा.
नगरपालिकेला नागरिकाला न्याय, नगरपालिका नागरिकाला न्याय, इब्राहिम मस्जिदला न्याय, इब्राहिम मस्जिदला न्याय. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. इब्राहिम मस्जिदला न्याय, रस्ते दुरुस्त, नाले दुरुस्त.